नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेचा नवीन प्रोमो आपल्याला पाहायला मिळणार आहे. हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो सिद्धूच्या घरी. लक्ष्मीच्या घरचे सगळे आलेले असतात. सिद्धू पूर्वी हे पूजेला बसलेले असतात. तर सिद्धूच्या आईला म्हणजेच रेणुकाला कुंकाचा करंडा सापडत नाही, म्हणून त्या म्हणतात मी इथेच ठेवला होता करंडा. तेव्हा भावना तो करंडा शोधून देत असते. तर सिद्धूच्या आजीला खूप राग येतो. त्या मोठ्याने भावनाला म्हणतात, अगं ये बाजूला हो, लग्नाच्या दिवशीच होणाऱ्या नवऱ्याला गिळून बसलीस ते बसलीस, आमच्या घरात येऊन कुंकाला हात लावतेस, अगं ते सौभाग्याचं लेणं आहे, ते तुझ्यासाठी नाहीये. तर सिद्धूला खूप राग येतो. तो म्हणतो, बास आजी, तुझ्या या जुनाट कल्पना ना तुझ्यापाशीच ठेव, आमच्यावर नको लादू. इथे सगळ्या जमलेल्या बायकांपैकी भावना मॅडम ग्रेट आहेत. मग रेणुका भावनाने दिलेलं कुंकू सिद्धूला देते आणि म्हणते की हे कुंकू देवीसमोर ठेव आणि पूर्वीच्या कपाळाला लाव. म्हणल्यानंतर सिद्धू ते कुंकू घेतो आणि देवीजवळ ठेवतो. तिच्या तो कुंकू ठेवल्यानंतर तो पूर्वीच्या कपाळाला लावणार, तितक्यात त्या प्लेटला धक्का बसतो आणि ते प्लेटामधलं कुंकू बरोबर भावनाच्या भांगेमध्ये जाऊन पडतं. हे बघून सगळ्यांना धक्काच बसतो. आजी तर तोंडालाच हात लावते. तर याचा अर्थ सिद्धूला, लक्ष्मीला आणि तिथे जमलेल्या सगळ्या लोकांना कळेल का? काय देतील उत्तर सगळे हे बघून? हे बघून तर सिद्धूला आनंद नक्कीच होईल. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.